खासदार विशाल पाटील यांची माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर सडकून टीका. खासदार विशाल पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर सडकून टीका केली. संजय काका पाटील हे लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्याने वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळे ते आता लोकसभानंतर विधानसभा पराभूत होतील आणि नगरपंचायत निवडणुकीत सुद्धा उभे राहतील असा टोला देखील खासदार विशाल पाटील यांनी केला आहे. ते SANGLI च्या कवठेमहांकाळमध्ये निषेध सभेवेळी बोलत होते. माजी खासदार संजय काका पाटील यांनी कवठेमहांकाळमध्ये माजी नगराध्यक्ष यांना मारहाण केल्याचा आरोप शरद पवार गट, रोहित पाटील आणि आमदार सुमनताई पाटील यांनी केला आहे. तर या संदर्भात संजय काका यांच्यासह 5 जणांवर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे आणि याच निषेधार्थ आज कवठेमहांकाळमध्ये निषेध सभा पार पडली. यात खासदार विशाल पाटील, आमदार सुमनताई पाटील, रोहित पाटील आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यावेळी विशाल पाटील म्हणाले, रोहित पाटील या वाघावर 15 ते 20 कुत्री चाली करत आहेत. राज्याच्या गृहमंत्री यांना गैरसमज आहे, हा धाडसी माजी खासदार आहे असा टोलाही लगावला. भाजपचे लोक भाषण करतात, ना खाएंगे ना खाने देंगे, पण इथला खासदार मलिदा खाण्यासाठी नगरपालिकेमध्ये येतात. स्वतःचं राजकारणासाठी घाणेरडे लोक ॲट्रॉसिटीचा वापर करतात. भाजपचे लोक कसे शांत बसतात? हा घाणेरडा विचार विधानसभामधून बाजूला काढायलाच लागेल. तसेच महिन्यानंतर रोहित पाटील लाल दिव्याच्या गाडीतून येतील असंही विशाल पाटील यांनी म्हटलंय.
60 कोटीपैकी 10 कोटी तर खर्च होतात काय असंच मला आता शंका वाटायला लागले. दादा, पुढच्या वेळी निधी आणताना आम्ही काय तुम्हाला त्रास देणार नाही खासदार म्हणून, पण हाय पैशाचं राजकारण आहे. खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले आहे. ऐन वेळेत असं झालं, वातावरण चांगलं वाटत होतं, नुरा कुस्ती होणार होती, ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहित दादांनी निर्णय घेतला, खाली कळवला, तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली. म्हणून इथून तिथून गोळा करून उसनं पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला. मताला पैसे, नेत्याला पैसे, कार्यकर्त्याला पैसे, दारूच्या बाटल्या, पार्ट्या सगळं करून बघितलं, पण मोठ्या फरकाने पराभव झाला. या मतदारसंघात जिथं विधानसभेची बाप खासदार पोरगा आमदार होणार स्वप्न बघत होती, त्या विधानसभा मतदारसंघात सुद्धा मागे जायची परिस्थिती निर्माण झाली. आता एवढ्या लोकांकडनं उसनं पासनं आणलेत, ती लोक आता घरी येऊन त्यांना त्रास द्यायला लागले. त्यामध्ये वाघाचा मांजर त्या लोकांनी आधीच केलेला आहे. जास्त वेळ घरी थांबता येत नाही, घरी थांबलं तर लोक पैसे मागायला येतात. म्हणून कवठेमहांकाळला यायचं म्हणजे तुमच्या कवठेमहांकाळकरांच्या करातनं इतर गोष्टीतनं निर्माण होणाऱ्या पैशावर डल्ला मारायचा, या हेतूने ते या ठिकाणी आले.
आता कालची घटना घडली, काय दुर्दैवी गोष्ट आहे. काल जो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झालेला आहे, अजूनही चालू आहे. आणि ह्या राज्यात अॅट्रॉसिटीचा गैरवापर होतो म्हणून प्रत्येक समाजातनं तक्रार येते. आणि आता सगळ्या समाजाने समजून घ्या, अॅट्रॉसिटीचा गैरवापर हा सामान्य मागासवर्गीय माणूस करत नाही. हे स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी असले घाणेरडे लोक पदावर जातात, ती लोक या अॅट्रॉसिटीचा गैरवापर करायला लागले. बाळासाहेब पाटलासारख्या कार्यकर्त्यावर, दादासाहेब कोळेकरांसारख्या कार्यकर्त्यावर, अयाजभाई मुल्लासारख्या कार्यकर्त्यावर हा जो गैरवापर चाललेला आहे, हा गैरवापर भाजपची लोक कसं शांतपणे का बसून पाहतात? अजूनही गृहमंत्र्यांनी ह्या घटनेवर एकही शब्द कसा काय बोलले नाहीत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, आज आपल्या निषेधाची सभा आहे, या घटनेचा आपण निषेध करतोय. हा घाणेरडा विचार हा आपण लोकसभेतनं पूर्णपणे बाजूला काढण्यासाठी एकत्र आलो. हा घाणेरडा विचार हा ह्या विधानसभेतनं सुद्धा कायमचा दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी राबावं लागणार आहे. विधानसभा झाल्यावर पुन्हा स्वतःच नगरपंचायतीच्या उमेदवारीला घेऊन उभारतात का काय अशी मलाही शंका वाटत. त्यामुळे ह्या वेळेला निवडणुकी विधानसभेच्याच चांगली फटकार तुम्ही त्या लोकांना द्यावी, जेणेकरून आपल्या SANGLIच्या सुसंस्कृत लोकांना पुन्हा एक.
Bureau report, SBN Marathi, Sangli.